सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. सबस्क्रायबरची अशी कमेंट आली होती की वजन वाढवण्यासाठी काय करायचं याच्यावर देखील एक व्हिडिओ बनवा, वजन वाढवण्यासाठी काही टिप्स द्या. तर याच विषयावर चर्चा करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वजन कसं वाढवायचं याबद्दल माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वजन वाढवायचं, वजन वाढलेलं असेल तर ते कमी कसं करायचं यावर इंटरनेटवर अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. सगळ्या प्रकारची माहिती वजन कमी कसं करायचं याच्यावर उपलब्ध आहे. परंतु वजन वाढवायचं कसं हा देखील प्रश्न अनेकांना पडलेला असतो आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. तर वजन न वाढण्यासाठी कारणीभूत असलेले घटक कोणते हे आपण पहिल्यांदा पाहूयात. तर आपल्या बॉडीचे किंवा आपल्या शरीराचे तीन प्रकार असतात. एंडोमॉर्फ म्हणजे असे लोक की ज्यांचं वजन पटकन वाढतं, त्यांना वजन वाढण्यासाठी कुठलाही विशेष परिश्रम घ्यावे लागत नाहीत, पटकन काहीही खाल्लं तरी त्यांचं वजन वाढतं, म्हणजे त्यांचा मेटाबॉलिक रेट कमी असतो आणि त्यामुळे ते वेट गेन पटकन करतात. यानंतर दुसरा घटक असतो, दुसरा प्रकार असतो मेझोमॉर्फ, म्हणजे असे लोक की ज्यांची वजन कमी करण्याची आणि वजन वाढवण्याची देखील क्षमता तितकीच असते. त्यांच्या शरीरात हवे ते बदल केले तर पटकन त्यांचं वजन कमी देखील होतं आणि पटकन त्यांचं वजन वाढू देखील शकतं. असे मेझोमॉर्फ प्रकारचे लोक असतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे एक्टोमॉर्फ, म्हणजे असे लोक की ज्यांनी कितीही खाल्लं तरी त्यांचं वजन वाढत नाही. त्यांचं वजन वाढण्यासाठी त्यांना खूप परिश्रम घ्यावे लागतात आणि ते जरी व्यवस्थित जेवण जेवत असले, व्यवस्थित खात असले तरी देखील त्यांचं वजन वाढत नाही, कारण त्यांचा बॉडी टाईप तसा आहे, ज्याला एक्टोमॉर्फ असं म्हटलं जातं किंवा आयुर्वेदामध्ये ज्याला वात प्रकृती असं म्हटलं जातं. तर वात प्रकृतीच्या व्यक्तींना वजन वाढण्यासाठी अधिक त्रास होतो किंवा वजन वाढण्यासाठी मेहनत घ्यावी लागते, परंतु त्यांचं वजन वाढत नाही असं नाही. जर त्यांनी प्रयत्न केले, जर त्यांनी आपल्या आहाराला नियंत्रणात ठेवलं, म्हणजे आपला आहार जर वाढवला आणि त्यासोबतच व्यायाम जर केला तर ते एका हेल्दी पद्धतीने वेट गेन करू शकतात. वेट गेन करायचं म्हणजे काहीही खायचं आणि वजन वाढवायचं असं नाही, तर या वेट गेनमुळे तुम्हाला शरीराला तोटे देखील होऊ शकतात. यामुळे तुमचा फॅट वाढतं आणि फॅट वाढल्यामुळे तुम्हाला <clears throat> बरेचसे हृदयासंबंधीचे, ब्लड प्रेशर सारखे आजार मागे लागू शकतात. त्यामुळे वजन कधीही अनहेल्दी फूड खाऊन किंवा तुम्ही तळलेले तेलकट पदार्थ, किंवा ज्या पदार्थांमध्ये फॅट्स अधिक आहेत, शुगर अधिक आहेत असे पदार्थ खाऊन वजन वाढण्याच्या मागे लागू नका. तर तुम्ही एका शास्त्रशुद्ध पद्धतीने, हेल्दी पद्धतीने वजन वाढवण्यावर भर ठेवा. तुमचं वजन <clears throat> नक्कीच वाढणार आहे आणि तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या शरीरामध्ये अपेक्षित असा बदल दिसणार आहे. तर वजन वाढण्यासाठी काय करायचं, तर यामध्ये पहिला घटक म्हणजे तुम्ही <clears throat> तुमच्या जेवणाच्या वेळा वाढवायच्या आहेत. तुम्ही जर 3 वेळा जेवत असाल तर तुम्ही 5 ते 6 वेळा थोडं थोडं खात राहायचे आणि हे खाणं म्हणजे स्नॅकिंग करायचं आहे, परंतु हे स्नॅकिंग हेल्दी असलं पाहिजे हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. ज्याच्यामध्ये प्रोटीन्स अधिक आहेत असा आहार आपण या स्नॅकिंग मध्ये घ्यायचा आहे. तुम्ही फुटाणे खाऊ शकता, तुम्ही मखाना खाऊ शकता, तुम्हाला भूक लागली तुम्ही खजूर खाऊ शकता, परंतु 5 ते 6 वेळा तुम्ही जर 3 वेळा जेवत असाल तर ते प्रमाण तुम्हाला 5 वर न्यायचं आहे. तुम्हाला 5 वेळा थोडं थोडं काहीतरी खायचं आहे. कधी 6 वेळा देखील तुम्ही खाऊ शकता. तुम्ही जेवढ्या खाण्याच्या वेळा वाढवाल तेवढ्या तुमचा कॅलरी इंटेक वाढेल आणि कॅलरी इंटेक जेवढा वाढेल, कॅलरी सरप्लस मध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हाच तुमचा वेट गेन होणार आहे, तुमचं वजन वाढणार आहे. त्यामुळे खाण्याच्या वेळा वाढवणं हा पहिला उपाय आहे. जेवणाच्या आधी खूप पाणी पिऊ नका. जेवणाच्या आधी खूप पाणी पिल्याने तुमची भूक कमी प्रमाणात लागते आणि जेवण कमी प्रमाणात जातं, त्यामुळे जेवणाच्या आधी खूप पाणी पिऊ नका. यानंतर सॅलड्स जर तुम्ही खात असाल तर सॅलड्स प्रमाणात खा, खायचे आहेत सॅलड्स हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेतच, परंतु ते खाताना थोडे कमी प्रमाणात खा. जर मोठा बाउल भरून घेत असाल तर छोटा बाउल भरून सॅलड्स खा. नंतर पुढचा म्हणजे तुम्ही स्ट्रेस फ्री राहण्याचा प्रयत्न करा. ताणतणाव किंवा जीवनामध्ये जर काही टेन्शन असेल तर त्याचा देखील वजनावर खूप जास्त परिणाम होतो, त्यामुळे देखील तुमचं वजन वाढत नाही. त्यामुळे चिंता जर तुम्हाला कुठली असेल तर ती चिंता पहिली कमी करा, स्ट्रेस कमी करा. स्ट्रेस कमी केला तरच तुमचं वजन वाढण्यासाठी मदत होणार आहे. यानंतर म्हणजे तुम्ही नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्याने तुमचं मसल मास अधिक वाढणार आहे आणि मसल मास वाढल्यामुळेच तुमच्या मसलच्या आकारात वाढ झाल्याने तुमची तब्येत छान दिसणार आहे. त्यामुळे डेली तुम्हाला व्यायाम करायचा आहे, स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे वेट लिफ्टिंग करायचं आहे. तुम्ही जर कार्डिओ केलं तर कार्डिओने म्हणजे चालणे, पळणे, धावणे, पोहणे यासारखे व्यायाम किंवा ट्रेडमिलवर चालणे यासारखे व्यायाम केले तर तुमचं वजन कमी होणार आहे. परंतु जर तुम्ही वेट लिफ्टिंग, स्ट्रेंथ ट्रेनिंग केलं तर तुमचं मसल मास नक्कीच वाढणार आहे आणि त्याचा परिणाम तुमचं वजन वाढण्यात होणार आहे आणि हेल्दी पद्धतीने, एका निरोगी पद्धतीने, आरोग्यदायी पद्धतीने तुमचं वजन वाढणार आहे. त्यामुळे वजन वाढण्यासाठी तुम्हाला व्यायाम करणं नक्कीच आवश्यक आहे. प्रोटीनचा तुमच्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. प्रोटीनचं प्रमाण आहारातलं वाढवायचं आहे. प्रोटीनचं प्रमाण वाढवल्याने, कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढवल्याने, हेल्दी फॅट्सचं प्रमाण वाढवल्याने देखील तुमचा वेट गेन होणार आहे. कार्बोहायड्रेट्स म्हणजे तुम्ही जर एक चपाती एक पोळी खात असाल तर त्याऐवजी 2 चपात्या, एक भाकरी खात असाल तर 1.5 भाकरी, असं हळूहळू तुमच्या कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण वाढवायचंय. तुमच्या डेली डाएटमध्ये प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीनचा समावेश नक्की करायचा आहे. यानंतर म्हणजे तुम्हाला प्रोटीन शेक म्हणजे दुधासोबत जर म्हशीचं दूध असेल आणि त्याच्यासोबत जर खजूर बारीक मिक्सरला करून ते जर घेता आलं तर रोज सकाळी खजुराचं दूध, म्हशीचं दूध घ्यायचं आहे. अंडी भरपूर प्रमाणात खायची आहेत. असं तुम्ही हेल्दी खाण्यावर भर द्या आणि हेल्दी प्रकारे निरोगी पद्धतीने तुमचं वजन वाढवा. तुम्ही जर कुठलेही फॅट्स खाऊन किंवा शुगर खाऊन तुमचं वजन वाढवत असाल तर तुम्ही वेगळ्या आजारांना आमंत्रण देत आहात हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे निरोगी पद्धतीने वजन वाढण्यासाठी आहार आणि व्यायामाकडे लक्ष द्या. तुमचं वजन नक्कीच वाढणार आहे. एका महिन्यात 2 किलोपर्यंत वजन नक्की आपण वाढवू शकतो आणि तुम्ही जर वर्षभर हा प्रयत्न चालू ठेवलात तर तुमचं 10 किलोपर्यंत, 12 किलोपर्यंत वजन नक्कीच वाढणार आहे आणि तुमच्या शरीराला एक छान असा शेप येणार आहे. त्यामुळे वजन वाढण्यासाठी तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.